ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा ऑफिसला जाण्यासाठी त्याच्या कारकडे बाहेर जाऊ लागतो, तर त्याच वेळेस दरवाजात येऊन मोठ्याने सायली हात करत म्हणते की अहो. तेवढ्यात ते ऐकून आता अर्जुन हा पाठीमागे बघतो आणि सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो, काय झालं मिस सायली? तर सायली म्हणते, काही नाही काही नाही आणि व्यवस्थित जा, बाय. तर आता अर्जुन विचार करतो की मिस सायली असं का वागतायत आणि कालपासून त्यांच्या मनात आणि डोक्यात चाललंय तरी काय? अर्जुन विचार करतो की मिस सायली आता घरच्या सगळ्यांसोबत प्रेमाचे खूप नाटक करायला लागली. अर्जुन म्हणतो, तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि येतो मी, असे म्हणत अर्जुन आता कारमध्ये बसतो. इकडे आता नागराज हा साक्षीकडे येतो आणि साक्षीला म्हणतो की रविराज किल्लेदार तुझी केस लढणार नाहीयेत साक्षी. तेव्हा लगेचच साक्षीला मोठा धक्का बसून साक्षी ही उठून उभा राहत म्हणते, काय रविराज किल्लेदार माझी केस लढणार नाही, पण का, मी काय केलंय? तर नागराज म्हणतो, तू नाही पण तुझ्या बापाने केलं ना, इतक्या दिवसापासून तर तो गुंडच होता. इतक्या दिवस ते कुणाला कळलं नाही, पण आज तोच पकडला गेलाय आणि त्याने खूप मोठा गुन्हा केलाय असे नागराज साक्षीला बोलतो. आणि हे सगळं तुझ्यावर शेकतंय साक्षी, असे नागराज बोलताच साक्षी म्हणते की अण्णांचं अरेस्ट होणं आपल्यासाठी खूप महागात पडतंय. साक्षी म्हणते की नुसत्या वाईटावर वाईट बातम्या कानावर पडतात. तर नागराज म्हणतो, एवढं ब्लानिंग होऊन चालणार नाहीये साक्षी. तर साक्षी म्हणते की मग काय करू? वात्सल्य आश्रमाच्या केसमधून बाहेर काढण्यासाठी एकमेव व्यक्ती माझ्याकडे होता आणि तो म्हणजे रविराज किल्लेदार, आणि तोही आता माझी केस लढायला त्याने नकार दिलाय, तर मग मी आता काय करू? तर आता साक्षी म्हणते, तो जर माझी केस लढणार नाही तर माझी केस कोण लढेन? तर तेवढ्यात चैतन्य तिथे म्हणतो, मी लढेन तुझी केस. तेव्हा आता साक्षी चैतन्यकडे बघू लागते. चैतन्य म्हणतो, कोणी तुझ्यावरती किती अविश्वास दाखवू पण वेलाजच्या मर्डर केसमध्ये तू निर्दोष आहे हे मी सिद्ध करीन. तर आता लगेचच साक्षीला खूप आनंद झालेला असतो आणि साक्षी म्हणते की thank you चैतन्य. आणि साक्षी आता चैतन्याला मिठी मारण्याचे नाटक करते. तर आता नागराज हा विचार करतो की हा चैतन्य तरी काय दिवा लावणार आहे, हा अर्जुन याला कच्चा खाईल. तर आता नागराज म्हणतो की आता तुझी जन्मठेप नक्कीच आहे साक्षी. इकडे आता सायली ही बेडरूममध्ये येते आणि पुन्हा आता तिच्या मोबाईलमध्ये अर्जुनचा कॉन्टॅक्ट असलेला आहो नावाने सेव्ह असलेला तो फोन नंबर बघते आणि पुन्हा डोक्याला हात लावत सायली हसू लागते. खरंच आता सायली ही अर्जुनच्या प्रेमात वेडी झालेली असते. तर आता सायली विचार करते की अर्जुन सरांना मी कसा फोन लावू आणि ते मला फोन करतील का? इकडे आता अर्जुन हा ऑफिसमध्ये येतो. तर आता एका केस संबंधी आता अर्जुनकडे एक माणूस आलेला असतो. तर आता अर्जुन म्हणतो की सांगा ना तुमच्या बिडणे बिझनेस पार्टनरचा कसा मर्डर झाला? तर आता तो माणूस म्हणतो की मी वरच्या मजल्यावर होतो आणि आता घडलेली सर्व हकीकत तो माणूस अर्जुनला सांगू लागतो.
तर आता इकडे बेडरूममधील सायली विचार करते की मी आता अर्जुन सरांना मेसेजेस करते आणि आता मला कॉल करा असा सायलीने अर्जुनला मेसेज केलेला असतो. पण इकडे अर्जुन मात्र त्या क्लायंटसोबत बोलण्यात बिझी असतो आणि काम करत असतो. इकडे आता सायलीला धीर धरवत नसतो. सायली मनाशीच म्हणत असते, मला कॉल करा सर, मला कॉल करा. सायली विचार करते की हे मला कॉल का नाही करत आणि मी जर यांना कॉल केला तरी अहो ह्या शब्द यांच्या डोळ्यासमोर पडणारच आहे. तर आता इकडे अर्जुन त्या क्लायंटला म्हणतो की तुम्ही जे जे काही घडलं ना त्याची सर्व डिटेल्स मला द्या. तर तेवढ्यात आता अर्जुन त्याचा मोबाईल बघतो आणि त्यामध्ये सायलीचे एवढे मिस कॉल आलेचे बघताच अर्जुन विचार करतो की मी सायलीचे एवढे मिस कॉल. तर आता इकडे पटकन बाजूला येत अर्जुन हा सायलीला कॉल लावतो. तर सायली अर्जुनचा आलेला कॉल बघून खूप खुश होते आणि फक्त त्या मोबाईलकडे बघतच असते. तर इकडे अर्जुन विचार करतो की मी सायली कॉल का नाही घेत आणि नक्कीच काहीतरी सिरियल का सिरियस कारण असेल. तर आता अर्जुन पुन्हा सायलीला कॉल लावतो. तर आता हसतच यांचा अहोंचा फोन आला असे म्हणत सायली कॉल उचलते. तर आता अर्जुन म्हणतो की अहो सायली, तुम्ही मला एवढे कॉल का केले आणि तुम्हाला काही झालंय का, पटकन अश्विनला बोलवा. तर आता सायली म्हणते की अहो कुणाला काहीच नाही झालं. तर आता अर्जुन म्हणतो की मग एवढे कॉल का केले? तर सायली डोक्याला हात लावते. तर आता अर्जुन हा फोन कट करतो आणि म्हणतो की मी सायलींचं हे काय चाललंय, चला जाऊ दे आता. तर इकडे सायली खुश झालेली असते. इकडे आता सायली ही हॉलमध्ये येते. तर तेवढ्या डिलिव्हरी बॉय तिथे येतो आणि म्हणतो की मॅडम डिलिव्हरी. तर त्या मुलाने दोन बॉक्स आणलेले असते आणि ते घेत सायली म्हणते आभारी आहे. इकडे आता साक्षी ही पुन्हा जेलमध्ये अण्णांना भेटायला येते. तेव्हा अण्णा साक्षीकडे बघत म्हणतो की मला भेटायला येताना तुझ्या चेहऱ्यावर सदानकदा बारा कसे वाजलेले असतात. तर साक्षी म्हणते की मग काय करू अण्णा, हसत खेळत मी तुमच्याकडे येऊ का आणि म्हणू का मी तुम्हाला भेटायला आले म्हणून. साक्षी म्हणते की अण्णा चेहऱ्यावरती आनंद असण्यासाठी एकही गोष्ट घडत नाही आहे आणि अजून एक बॅड न्यूज आहे. तर अण्णा म्हणतात काय? तेव्हा लगेचच साक्षी म्हणते की रविराज किल्लेदारांनी माझी केस आता सोडून दिली आणि आता तो माझ्या बरोबर केस लढणार नाही असं म्हणतोय. ते ऐकून आता महिपतला मोठा धक्का बसतो. तर त्या विलासचा मर्डर मी केला नसेन कशावरून यावर त्याचा विश्वास बसत नाहीये. आणि अजून एक वाईट बातमी अशी आहे, साक्षी म्हणते की अजून एका माणसाने माझी केस लढण्याची तयारी दाखवली, कोण आहे तो ओळखा. तर महिपत म्हणतो की दुसरं कोण, तुझ्या तालावर नाचणारं ते माकड असेन तो गडकरी. साक्षी म्हणते की मला त्याचंच टेन्शन आलंय, त्या चैतन्याचा अर्जुन समोर कसा निभाव लागेल आणि अचानक त्यावेळेस जर त्याचं प्रेम उफाळून आलं तर मग. साक्षी म्हणते की मला वाटतं तुमच्यानंतर माझासुद्धा जेलमध्ये नंबर लागणार आहे आणि अण्णा मला आता काहीच सुचत नाहीये, तेव्हा प्लीज मला काहीतरी तुम्ही सुचवा. अण्णा म्हणतात की हे बरं आहे साक्षी तुझं, तू केलेल्या किडनॅपमुळे मी जेलमध्ये आहे आणि मी शिक्षा भोगतोय आणि पुन्हा तू जेलमध्ये जाऊ नये म्हणून मलाच सल्ला विचारते, वा वा. तर आता महिपत म्हणतो की एवढं नाराज नाही व्हायचं, तुझा बाप खपला नाही, तो फक्त जेलमध्ये गेलाय.
तर आता महिपत म्हणतो, मी आणि आता तो अर्जुन सुभेदार आहे, तो तर तुला हात लावू शकत नाही, पण त्याने मला शिक्षा भोगायला लावली ना. महिपत म्हणतो की त्याला त्याच्या त्या कर्माची खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार. तर आता इकडे अर्जुन आणि सायली पुन्हा बेडरूममध्ये असतात. तर आता सायली विचार करत असते, तर अर्जुन सायलीकडे बघू लागतो. अर्जुन म्हणतो, काय झालं मिस सायली, सकाळपासून मला तुम्ही थोडेसे रेस्टलेस वाटता आणि तुम्ही सकाळपासून व्यवस्थित माझ्याशी बोललेही नाहीत. तर आता सायली म्हणते की प्रॉब्लेम काही नाही झाला, पण यापुढे मी आता तुम्हाला आहो अशी हाक मारणार आहे, सर नाही म्हणणार. तर अर्जुन आता अवाक होऊन सायलीकडे बघू लागतो. तर आता पुन्हा नाटक करत अर्जुन म्हणतो की काय झालं, तुम्ही पुन्हा काही घोळ घातला काय पूर्णाजी डॅड आणि मम्मासमोर? तर सायली म्हणते की काही नाही हो, तुम्ही शांत राहा, असं काहीच नाही झालं. तर अर्जुन म्हणतो मग अर्जुन म्हणतो की मग तुम्ही असं का म्हणाला की आजपासून तुम्ही मला आहो म्हणणार आहोत म्हणून? अर्जुन म्हणतो की नाहीतरी तुम्ही मला तशी हाक मारतायस. तर सायली म्हणते की त्या आहोमध्ये आणि या आहोमध्ये तसाही खूप फरक आहे. तर अर्जुन म्हणतो काय फरक आहे? तर आता सायली म्हणते की मी आलेच आणि सायली लाजून खाली जाते. तर प्रेमाने आता सायलीकडे बघत अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो आणि म्हणतो की आहो, आणि पटकन आता अर्जुन त्याचे अंग उशीवर सोडून देतो. इकडे आता तन्वी ही मोठी भयानक नाटक करत एक डाव खेळते आणि प्रतिमाच्या फोटोसमोर येऊन उभा राहते. तेवढ्यात पाठीमागून रविराज तिथे येतो. तर तन्वी आता रडण्याचे नाटक करते. जवळ येत रविराज म्हणतो काय झालं तन्वी? तर तन्वी म्हणते काही नाही बाबा. तर रविराज म्हणतो आईची आठवण आली का? तर तन्वी मान हलवते. तर आता तन्वी म्हणते की जाऊ द्या ना बाबा, माझ्यामुळे घरात वाद नकोय. आणि तन्वी जाऊ लागते. तर रविराज म्हणतो थांब, काय झालं तन्वी बाळा? तर लगेचच तन्वी म्हणते की बाबा दुर्दैवाने इतक्या दिवसापासून मी तुमच्यापासून लांब होते. तर तन्वी म्हणते की हे नागराज काकांना आवडलं नाही का आणि मी इथे येऊ नये असं त्यांना वाटत होतं का? तेव्हा रविराज म्हणतो असं का बोलतेस तन्वी? तर आता तन्वी म्हणते की बाबा तुम्ही असताना नागराज काका माझ्याशी खूप छान वागतात, पण तुम्ही नसताना ते मला टोमणे मारतात. तन्वी म्हणते की आज तर ते खूप भडकले माझ्यावर, मी साधा फक्त रिमोट घेतला होता तर त्यांनी लगेचच मला निक्षून सांगितले की माझ्या इथल्या कुठल्याही गोष्टीला हात लावायचा नाही म्हणून. तर रविराज म्हणतो की माझ्या तन्वीला अशी बोलायची तो नागराज हिंमत कशी करतो, थांब मी आत्ताच त्याला जाब विचारून येतो. तर तो तन्वी पुन्हा रविराजला थांबवत म्हणते की नाही बाबा तुम्ही असं करू नका. तर आता राग येऊन रविराज जाऊ लागतो. तर तन्वी म्हणते बाबा तुम्हाला माझी शपथ आहे, माझ्यामुळे घरात वाद नको आहे आणि तुम्ही नागराज काकांना काही बोलणार नाहीत. तर आता लगेचच रविराज हा प्रेमाने तन्वीला मिठी मारतो. तर तन्वी म्हणते हा किल्लेदार डोक्यावर पडलाय आणि याला आता मी कसं माझ्या आत बाजूने गुंडाळते आणि त्या नागराजला कसा धडा शिकवते ना, हे आता बघाच. इकडे आता अर्जुन आणि सायली बेडरूममध्ये असतात. तेवढ्यात अर्जुनच्या मोबाईलवरती एक मेसेज येतो आणि तो अर्जुन मेसेज वाचताच अर्जुनला मोठा आनंद झालेला असतो आणि अर्जुन म्हणतो की अरे वा, आजची बिगेस्ट न्यूज, रविदास किल्लेदार यांनी साक्षी शिकरेची केस सोडली. तर लगेचच उठून उभा राहत सायली म्हणते की अरे वा वा, देव पावला आणि मला माहीत होतं एक ना एक दिवस रविराज सर हे करणार म्हणून. लगेचच अर्जुन म्हणतो की पण सिनियरला हे सुद्धा कळायला हवं की प्रियाने खोटी साक्ष दिली, नाही तर तोपर्यंत रविराज हा प्रियाच्या खूप मागे गेला असेल. सायली म्हणते की जोपर्यंत साक्षीने विलासचा खून केला हे सिद्ध होत नाही तोपर्यंत प्रियाची साक्ष खोटी आहे हे कसं सिद्ध होईल? तर आता सायली म्हणते की पण मला खात्री आहे, ज्या दिवशी साक्षीने विलासचा खून केला हे रविराज सरांना कळेल ना, त्या दिवशी ते त्यांच्या मुलीला म्हणजे तन्वीला सुद्धा माफ नाही करणार. तर आता अर्जुन म्हणतो की पण त्या साक्षी विरोधात पुरावा मिळवण्यासाठी आपण किती प्रयत्न केले सायली, अजूनसुद्धा आपल्याला यश आलं नाही. सायली म्हणते की कारण तो महिपत शिकरे त्या साक्षी पाठीमागे अगदी ढोरासारखा उभा होता ना, पण आता तो आतमध्ये आहे, आपल्याला नक्कीच काहीतरी क्ल्यू मिळेल सर. आता त्या महिपत शिकरेला तुम्ही बरोबर त्याच्या योग्य जागी पाठवलं, तेव्हा आता साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी आपल्याला एवढा त्रास नाही होणार असे आता सायली अर्जुनला सांगते. सायली म्हणते की एकदा का साक्षी विरोधात पुरावे मिळाले की मग प्रियाचा खोटारडा चेहरा आपोआप समोर येईल. तर अर्जुन म्हणतो येस मिस सायली, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. अर्जुन म्हणतो की आता एक एक गोष्ट अगदी स्पीडनी पुढे जाणार आहे. तेव्हा सायली म्हणते आता तुम्ही म्हणता तसंच होणार आहे. तर आता सायली ही खाली जाते, तर अर्जुन प्रेमाने सायलीकडे बघतो. त्यानंतर आता तन्वीच्या विरोधात पुरावा गोळा करण्यासाठी आणि तन्वीने खोटी साक्ष दिली हे समोर आणण्यासाठी अर्जुन आणि सायली भयानक डाव खेळतात आणि आता अर्जुनने तन्वीला फोन करून दुसऱ्या आवाजात त्याने विलासचा खून करताना बघितल्याचे सांगितलेले असते आणि तन्वी खूप घाबरलेली असते. तर अर्जुन तन्वीला म्हणतो की तुम्हाला जर पुरावे हस्तगत करायचे असेल तर मी पा म्हणतो तिथे येऊन तुम्ही मला भेटा. तर आता तन्वीच्या विरोधात आता मोठा पुरावा गोळा करण्यासाठी अर्जुनने भयानक आयडिया केलेली असते. तर आता अर्जुन हा साक्षी विरुद्धचा पुरावा समोर आणून खोटी साक्ष दिल्याची तन्वीची गोष्ट कशी रविराज समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.